शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं, जनावरांच्या छावण्या सुरू कराव्यात, मागेल त्या गावाला टँकर द्यावा, शेतकऱ्यांच्या हाताला काम आणि जामखेड तालुक्याच्या 50% पेक्षा कमी आणेवारीमध्ये समावेश करण्यात यावा अशा विविध मागण्यांसाठी जामखेडमध्ये शिवसेनेसह तीन वेगवेगळ्या संघटनांनी आंदोलनं केली.
शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच गावातील विविध मागण्यांसाठी जामखेड शहर आंदोलनाने दणाणून गेले होते. आज शेतकरी मार्केटपासून खर्डा चौकात येऊन एक तास रास्ता रोको आणि दूध ओतून आंदोलन करण्यात आलं. यानंतर मोर्चा हा तहसील कार्यालयावर जाऊन थडकला. या मोर्चाचे नंतर सभेमध्ये रूपांतर झालं. यावेळी विविध पक्षाचे पदाधिकारी आणि शेतकऱ्यांनी आपल्या भाषणात बोलताना तालुक्यात सतत 4 वर्ष पाऊस कमी पडल्याने खरीपाचे पीक आले नाही. यावर्षी पावसाने खंड दिल्याने शेतकऱ्याला दंड म्हणून खरीप पिके पूर्ण जळाली आहेत. पेरणी करण्यासाठी शासनाने आर्थिक मदत देण्याचाही विचार केला आहे, परंतु या तालुक्यात पेरणी होऊ शकत नाही. अशाही परिस्थितीमध्ये रब्बीची आणेवारी संपूर्ण तालुक्यात ही 50 पेक्षा जास्त लावल्याने शासनाची कोणत्याही प्रकारची मदत मिळत नाहीये. जिल्ह्यामध्ये बागायती तालुक्यांना आणि शेजारी आष्टी तालुक्यांना आर्थिक मदत देण्यात येत आहे, परंतु जामखेड तालुक्याकडे पाहण्यासाठी पालकमंत्र्यांना वेळ मिळत नाही. जामखेड तालुक्याची सद्यस्थिती पाहता निसर्गाचा कोप शासनाने लक्षात घेऊन चारा छावण्या ताबडतोब चालू कराव्यात. शेतकऱ्यांचा जोडधंदा असलेला दुग्ध व्यवसायाचे शासनाच्या धोरणामुळे दुधाचे भाव हे पाण्यापेक्षाही कमी झाले आहेत. तरी दुधाचा भाव हा कमीत कमी 30 रुपये प्रति लिटर मिळावा. चालू खरीप हंगामातील संपूर्ण पिके जळून खाक झाली आहेत, तरी मागील वर्षापेक्षा जास्त अनुदान शासनाने ताबडतोब द्यावे. त्याचप्रमाणे 60 वर्ष पूर्ण झालेल्या शेतकऱ्यांना पेन्शन योजना चालू करावी, अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी शिवसेना जिल्हा उपप्रमुख मधुकर राळेभात, RPI जिल्हाध्यक्ष सुनील साळवे, गुलाबशेठ जांभळे, शिवसेना शेतकरी मार्केटचे संतोष पवार, पंचायत समिती सदस्य शरद कारले, शहराध्यक्ष शामीरभाई सय्यद, अमित जाधव, माजी सभापती डॉक्टर PG Gadade, Digambar Chavan, Pawan Ralebhat यावेळी उपस्थित होते. यानंतर माजी सभापती डॉक्टर PG Gadade यांनी वरील मागण्यांसाठी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणही सुरू केलं. त्यास तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांनी पाठिंबा दिलाय. त्यामध्ये तालुक्यातील सर्व पक्ष साखळी उपोषण करून सहभाग घेणार आहेत.
लाजिरवाणी गोष्ट अशी आहे की आपल्या जामखेड तालुक्याची जर ग्रामीण भागाची लोकसंख्या जर बघितली आणि त्या मानाने गेले जवळजवळ आम्ही 10 दिवस प्रत्येक गावामध्ये गाडी घेऊन फिरत आहोत. हात जोडून विनंती आहे की राजाभाऊ सारखा माणूस मराठवाड्यातून आपल्याला इथं मार्गदर्शन करतो. याचं कारण काय, आम्ही बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना एकत्र करण्याचा प्रयत्न केला, पण शेतकरी बंधूंना हात जोडून विनंती आहे की भविष्यामध्ये आपल्याला मरायची जरी वेळ आली तरी आपल्याला पर्वा करण्याची गरज नाही, नाहीतर आपल्याला हे सरकार काही देणार नाही.
प्रश्न कधी मिटवल ते आपण आम्हाला जाहीर सांगावं. नंतर रोजगार हमीची कामं, आज लोकांना काम नाही, ते रोजगार हमीची कामं कधी सुरू करतात तेवढं आम्हाला जाहीर सांगावं.
आणि शासनाकडे आम्ही निवेदन दिलेले आहे, जिल्हाधिकारी यांनी सुद्धा पाठवलेले आहे. शासन स्तरावरती आदेश प्राप्त झाल्यानंतर आम्ही लगेच छावण्या सुरू करण्याचं आमची कार्यवाही करू.
Bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Jamkhed.